नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं निरास्नान. ज्ञानबा तुकाराम नावाचा जयघोष करत आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांना विधिवत पूजा करून निरास्नान घालण्यात आलं आहे. पादुकांना शाही स्नान घालून माऊलींच्या पादुकांना चंदन उटी व तुळशीहार अर्पण करून पाद्यपूजन करण्यात आले. यानंतर सोहळा लोणंद मुक्कामी मार्गस्थ झाला. परंपरेप्रमाणे नीरा नदीकाठी विसावा घेतल्यानंतर माऊलीच्या पादुकांचे दत्त घाटावर शाही स्नान होते. त्यावेळी भक्तांचंही स्नान होते. यामुळे सोहळ्याला नवी ऊर्जा मिळते अशी भावना आहे. पूर्ण वारी आणि पालखी सोहळ्यातला हा अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक टप्पा मानला जातो. या सोहळ्याला याची देही याची डोळा बघण्यासाठी नीरा नदीच्या काठी वारकरी भक्तांनी मोठी गर्दी केलेली बघायला मिळाली. ज्ञानोबाच्या पादुका स्नानाच्या वेळी भक्तांनी एकच जल्लोष केलेला यावेळी दिसून आला. या सोहळ्यानंतर आता माऊलीचा पालखी सोहळा सुरू करणाऱ्या हैबत बाबांच्या जन्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातील लोणंद मुक्कामासाठी रवाना झालाय. पुढचे 4 दिवस पालखीचा मुक्काम साताऱ्यात असणार आहे.